अखेर बहुप्रतीक्षित बसवेश्वर सर्कल कौतम चौक येथील जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर यांच्या पुतळा उभारणी कामाला सुरुवात झाली.
अखेर बहुप्रतीक्षित बसवेश्वर सर्कल कोंतम चौक येथील जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर यांच्या पुतळा उभारणीचं काम गेली 3 वर्षे सुरू होतं, पण काम पूर्ण होत नव्हतं. महापालिका प्रशासनाकडून या कामात दिरंगाई होत होती. यामुळं बसवप्रेमींच्या मनात रोष निर्माण झालेला होता. प्रशासनाला जाग यावी यासाठी शहर जिल्ह्यातील बसवप्रेमींनी शनिवारी एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण केलं होतं. त्याची दखल घेऊन प्रशासन कामाला लागलं. नगर अभियंता सारिका अकुलवार यांनी उपोषणस्थळी येऊन सांगितल्याप्रमाणे सोमवारी कामाला सुरुवात झाली. केंद्रीय आयुष मंडळाचे सदस्य तथा शिवबसव चरित्रकार डॉक्टर शिवरत्न शेटे आणि महात्मा बसवेश्वर जन्मोत्सव मंडळ जुळे सोलापूरचे अध्यक्ष श्रीशैल हत्तुरे यांच्या हस्ते पुतळा उभारणी कामाचं भूमिपूजन करण्यात आलं.
ಕರ್ಪೂರ ಜ್ಯೋತಿ ಬೆಳಗಿರೆ ನೀರೇ, ಸರ್ಪಾಭೂಷಣ ಗೌರಿ ಹರಣಿಗೆ ಗಂಗಾಧರನಿಗೆ ಕರ್ಪೂರ ಜ್ಯೋತಿ ಬೆಳಗಿರೆ ನೀರೇ, ರಾಜ ಶೇಖರನಿಗೆ ರಾಜ ರಾಜಾತ್ಮಕ ರಾಜ ತೇಜಾಗ ಬೆಳಗಿರೆ ನೀರೇ, ಗಂಗಾಧರನಿಗೆ ಕರ್ಪೂರ ಜ್ಯೋತಿ ಬೆಳಗಿರೆ ನೀರೇ, ಸರ್ಪಾಭೂಷಣ ಗೌರಿ ಹರನಿಗೆ ಗಂಗಾಧರನಿಗೆ.
म्हणजे जो चर्मकार आहे, जो 4 जोडे शिवायचा तो 10 जोडे शिवायला लागला. जो शिंपी आहे तो 2 जोड कपड्याचे शिवायचा तो 10 जोड शिवायला लागला. कल्पना करा, 12 बलुतेदार 18 अलुतेदार आपापल्या उद्योगामध्ये 10 पट काम करायला लागला. त्याचं आर्थिक उत्पन्न वाढलं, झोपडीचं रूपांतरण पक्क्या घरात झालं. शेवटी नेशन बिल्डिंग म्हणजे काय असतं तर हे बसवण्णाचं तत्वज्ञान आहे. This is real nation building, आर्थिक तत्वज्ञान आहे. त्यामुळे कर्मकांडापेक्षा माणसाला कार्यप्रवण केलं हे बसवण्णांचं तत्वज्ञान आहे. असं मला वाटतं की सिंधुताईंनी सांगितलेला सिद्धांत आपण आपल्या कामात इमान ठेवून जर काम केलं तर हे खरं बसवण्णांची पूजा आहे आचरणाच्या रूपाने. तर ही पूजा आपण आयुष्यभर करूया आणि पुढच्या वेळेस ज्या ज्या वेळेस या संघटना आवाहन करतील, कुणीतरी लीड केलं पाहिजे. या सगळ्या बुरकुले सरापासून ते रोडगेपर्यंत सगळ्यांचं कौतुक करतो. नाव घ्यायला खूप सारी लोक आहेत, पण किमान यांनी पुढाकार घेतला, कुणीतरी लीड केलं पाहिजे. यांनी पुढाकार घेतला म्हणून यांचं कौतुक आहे. असं तुम्ही केव्हाही हाक मारा, फक्त आता प्रत्येकाची जबाबदारी आहे की आपल्यासोबत 50 लोक कसे येतील.
मला एकट्याला बोलवलंय, पण तुम्ही तुमच्या वतीनं 50 लोक आणू शकता. ताकद आहे, तुमचा जन्म आहे इथला, तुम्ही भूमिपुत्र आहात, इथला जन्म आहे, तुम्हाला 50-100 लोक प्रत्येकाला आणणं अवघड नाहीये. फक्त तुम्हाला ते आतून करावं लागतं, हृदयातून करावं लागतं. तर पुढच्या वेळेस हा प्रयोग करून बघा.
या प्रसंगी चंद्रकांत रमण शेट्टी, ॲडव्होकेट राजशेखर बिराजदार पाटील, वीरेंद्र हिंगमिरे, आनंद मुस्तारे, गणेश चिंचोळी, बाबासाहेब कुलकर्णी, शिवलिंगप्पा शाबादे, विश्वनाथ आमणे, दशरथ वडतिले, बसवराज बगले, चन्नवीर चिट्टे, शशिकांत बिराजदार, सकलेश बाबुळगावकर, भीमाशंकर पदमगोंडा, दयानंद भोरे, वैभव विभूते, सिंधुताई काडादी, पुष्पा गुंगे, शशिकला रामपुरे, प्रार्थना विज्जर्गी, वर्षा विभूते, विद्या जोडभावी, स्मिता नाईक, माधुरी बिराजदार, रेश्मा निडगुंदी, साक्षी हौदे यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन राजशेखर बुरकुले यांनी तर आभार प्रदर्शन अमित रोडगे यांनी केलं. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी बसवराज लोहार, सुनील धरणे, विजयकुमार बिराजदार, सोमनाथ चौधरी, राहुल जत्ती, सिद्धराम छपेकर, विशाल पाटील, राहुल कत्ते आदींनी परिश्रम घेतले.